Hello hello hello.
Hello.
Sakhubai का?
नाही.
मग?
गंगूबाई मी.
हा हा गंगूबाई गंगूबाईच करून माझ्या ध्यानात राहिलं नाही ते नाव. ते तुम्ही अंडे देता म्हणे?
मी कशाला अंडे देऊ? माझी कोंबडी अंडे देते.
कोंबडे अंडे देते का? ब- हा मग कोंबड्याच म्हणतो मी मी काही तुम्ही नाही म्हणून राहिलो.
मग नीट बोला की.
अहो नीटच बोलतोय. मला ते गावातून ठेपा लागला होता की तुम्ही अंडे देता म्हणून म्हणून विचारलं मी.
मी तुम्हाला सांगते, मी हे देत नाही, माय कोंबडी देते.
हाव ना हाव ना, कोंबड्याच जसं कोंबड्याच, पण मग जसं तुम्ही देता का असं म्हणायचं मला.
मी अंडे इकती, अंडे देत नसती.
हा मग ते हा मग मी तेच म्हणतो की तुम्ही जसं अंडे विकता का देता का ते दोन्ही एकच आहे. ते आमचे गावरान भाषे शेतकरी म्हणून ते उलट वाटत तुम्हाला की अंडे देता का म्हणजे. मग जसं मा- मी तुम्हाला नाही म्हणून राहिलो की तुम्ही अंडे देता, तुम्ही हातानं अंडे.
आम्ही बी शेतकरीच आहे, पण आम्ही आमच्या आईबापाच्या इथं सिटीमध्ये राहिलोय. इथं येऊन आता नवरा खेड्याचा केलाय.
हा मग हाव का?
हाव.
हा नाही ना, मग मला ठेपा लागला होता की तुम्ही अंडे देता म्हणून तुम्हाला फोन केला होता मी. हा.
मी अंडे देत नाही, नीट बोला.
अहो तसं नाही, मी तुम्हाला ते नाही म्हणून राहिलो, तुम्ही अंडे देता ना म्हणून म्हणतो मी.
असं म्हणा, तुमच्याकडनं अंडी विकत घ्यायचंय.
हा तेच ना, मग मी दुसरं काय म्हणून राहिलो मग तुम्हाला, मी तेच म्हणून राहिलो की तुम्ही अंडे देता का बा इकत?
हा, विकत देते. किती भाव आहे?
हा. हा काय आ, एक दोन लागत होते हो.
तुम्ही ठेपा म्हणत होते आणि एक दोन हो.
हा एक दोनच लागत आहे.
हा.
हा ते हा लग्न सराई आली ना,
आ
ते लग्न आहे ना आता आमच्या चुलत भावाचं, तर त्याच्यासाठी ते गाडीच्या टायराखाली ठेवायला लागत आहे, शिवावर एक आणि गावात एक.
ते तुमच्याच कोंबडीकडं घालून घ्या की, आमच्या इथं का दोन अंड्याला फोन केला? आम्ही ठेप्यावर मोठे मोठे ऑर्डर देतो.
अहो त्या दोन को दोन अंड्यासाठी एक कोंबडी कुणीकडे घेऊन हिंडा आणि तिला कोणच्या कोंबड्याकडे न्यावं?
तुम्ही तपलं बघा कुठल्या कोंबड्याकडे न्यायचं का नाही न्यायचं, मला का डोकं खाताय?
अहो कसं आहे मग त्याच्यासाठीच म्हणतोय इकडे तिकडे कोंबडं पाऊस तर तुम्ही द्या एक अंड दोन अंडी आम्हाला.
नाही भेटत आमच्यात दोन अंडे.
अरे द्या बाबा, असं नका करू हो, ते लग्नाचं काम आहे हो.
द्या पाचशे रुपये द्या.
येतो. किती?
पाचशे रुपये.
अहो काय राव पाचशे काय, तुम्हाला मी सहाशे रुपयाला अंडे घेतलं असतं, पण तुमचं अंडेच लिहिलं आणि.
तुमच्या तोंडाला लावली आग, नीट बोला की.
अहो खरंच ना हो, मग तुमच्या कोंबडीचं अंड पाहिलं ते एवढं सगळं आपलं, आणि काय तुम्ही द्या पाचशे रुपये. अहो काय विचार.
तुम्ही काय मग आपल्या कोंबडीच्या अंड पडूस तर काय तिथं डोळे लावून बसले होते काय?
अहो ते आता अंडे दिसतेत ना हो तुमच्या त्या, तुम्ही काल परवा इकाला आणले होते ना, तेव्हा मी पाहिले ते त्या टोकरीमध्ये असे एवढे एवढेच अंडे आहे. तुम्ही ना एक काम करा बरं,
हम्म.
चार दोन रुपये शिल्लक घ्या, पण अंडे जरा मोठ्याले देत जा.
अंडे मी नाही घालीत, मा कोंबडे अंडे घालते.
हाव ना, तुमची कोंबडीच अंडे घालती, पण मग तिला जरा मोठा अंडा द्यायला लावा की.
आता मी तिला कसं सांगू मोठा अंड घाल नाही?
तुम्ही कसं सांगा आणि कसं राहा, पण कसं आहे जरा मोठा अंडा द्यायला लावा. तुम्ही वाटल्याशी ना दहा रुपयाला देता तर पंधरा रुपये घ्या जा, पण अंड जरा मोठं द्या. तुम्हाला आहे ना मी ले गिराईक आणतो बा तुमच्या अंड्याला.
काय नको अंडे का नाही ऐकायचे तुम्हाला अंडे.
अरे बाबा असं नका करू, मला दोन अंडे द्या हो, द्यावा द्यावा करता. मग आपल्या चुलत भावाचं लग्न जमलंय, झालंय ते पस्तीस चाळीस वर्षाचा होत आलाय.
मी माझ्याकडं पंचवीस तीस अंडे घेतले तर मी दहा रुपयाला देते. कधी दोन अंडे मागाय तर मी पाचशेला एक अंड देईन.
आता पस्तीस तीस पस्तीस अंडे घेऊन आम्ही काय करायचं बरं त्याचं, तुम्ही सांगा बरं.
मारा तुमच्या डोक्यात.
अहो डोक्यात मारायला ती का काही गाय म्हैस आहे का लहानपणी आम्ही.
अशी बी तुम्हाला अक्कल कमी दिसते मला जरा.
अहो तुम्ही असं नका बोलू हो, असं उद्धटवाणी नका बोलत जाऊ, तुम्हाला धंद्याची गरज नाही का हो? तुमच्यासाठी गिराईक आणतो आम्ही अजून.
तुमच्या बापाने तुम्हाला काय लहानपणी डोक्यावर पाडलं होतं काय माहिती, उगाच वाचरल्यावानी बडबड करताय.
अहो ऐका, अहो ऐका ना तुम्ही जरा, तर तुम्ही बोलताय कोण ते तरी सांगा, मला नाही वाटत ही ते सखूबाई आहे.
तुम्ही लावलाय कुठल्या सखूबाईला आधी ती बघा.
अहो ते आमच्या गावातली सखूबाई आहे, तिच्याकडे अंडी भेटतात, तीच आहे का कोणी?
मी तुमची सखूबाई ती अंड्यावाली सखूबाई नाहीये,
मग
मी फॅशन डिझायनर सखूबाई आहे, कळलं का?
ते म्हणजे काय असतं फॅशन डिझाईन म्हणजे, त्याच्यात काय त्याचा अर्थ सांगा ना आम्हाला थोडंफार.
ते बारक्या बारक्या चड्या घालून रॅम्प वॉक करतात त्याला म्हणतात फॅशन डिझाईन. तुम्हाला काय माहित आहे?
म्हणजे ते आकूड आकूड चड्ड्या घालायच्या आणि रोडनं पळायचं ते काम करता होय?
रोडनं नाही पळायचं, स्टेजवर चालायचं. मग आम्हाला इकडनं दहा तिकडनं दहा लोक बघणार.
म्हणजे कशावर चालायचं?
स्टेज असतो, स्टेजवर चालायचं, हलवत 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 जायचं.
हा, काय हलवायचं?
ते तुम्ही बघितल्यावर तुम्हाला कळेल. तुम्ही हाय गावठी.
अहो गावठी हाय हो, पण नेमकी ते आम्हाला कळायला पाहिजे ना, हलवायचं काय हलवायचं तुम्ही काय नाही, आम्हाला कळत नाही हो. साधे बोळे माणसं हो, आम्ही कधी हलवताना पाहिलंच नाही हो.
ते असे कंबर आहे ना लचके देत देत त्याच्यावर चालायला लागतं, त्याला म्हणतात रॅम्प वॉक.
हं, ह्या तिच्या मायची कटकट. अहो तुमच्या परता भारी मग आमची म्हैस चालती.
तुम्ही नीट बोला बरं. तुमचं नाव काय हो?
अहो माझं नाव तेच आहे, सखाराम.
सखाराम, जसं नाव तसं बुद्धीत पण माती पडली वाटतं.
अहो तुम्हाला एक सांगू का, मी आज सकाळी ना मी मातीचे टोपले भरून सनी त्या आपल्या उखाड्याला
ते मला तुम्हाला आधीच ती सांगा, तर माझा नंबर डायल केला तर केला कसं काय, काय संबंध?
अहो संबंध नाही हो, मला ते ना अंडे लागत होते म्हणून मी त्याला कॉल केला होता.
तर तुम्ही आधी नंबर नीट तुमच्या डोळ्याचा कधी आज नंबर वाढला असला ना तर चष्म्याचा बी नंबर वाढवून घ्या.
अहो नंबर तेच ना हो, अठ्ठ्याण्णव सतरा खाली पोत अठरा असं त्योच त्यो.
नीट बोला की जरा, तुमचं काय बोलताय मला कळत पण नाहीये.
या पा तुम्हाला एक सांगतो मी, तुम्हाला अंडी द्यायची की नाही तेवढं सांगा बरं.
ती तुम्हाला काय तुमच्या डोक्यात का तुमच्या ज्ञानात माती पडली होय?
मला एक सांगा, तुम्हाला अंडी द्यायची का? इना कारण
मी अंडे विकत नाही, मी जीन्सच्या चड्ड्या विकते, तुम्हाला पाहिजे का?
चड्डी
जीन्सच्या चड्ड्या विकते, तुम्हाला पाहिजे का?
नाही, ती चड्डी नका, आम्ही धोतर जोडा घालतोय.
बघा एकदा जीन्सची चड्डी बी घालून बघा कसं वाटतंय.
जीन्स?
जरा सिटीतल्यासारखं वागा.
अरे काय बाबा, ती जीन्स घातल्यावर लय मोठ्या भानगडी हो, तुम्हाला काय सांगू. जर कधी येता का ती रस्त्यानं चालन सभा कधी सुसू जर कधी आली ना तर खाली बसून सोनी सुसू सुद्धा केल्या जात नाही त्याच्या. मी ती जीन्स घालतच नाही.
माझं नाव फॅशन डिझायनर सको मीना कुमारी आहे.
अहो तुमचं नाव तिकडे खड्ड्यात घाला हो, तुमच्या नावाचं काय मला इथं बोर्ड नीट लावायचं. तुमची अंडी देता का ते सांगा मला.
तुम्ही तुम्ही आहे ना तुम्ही आहे ना माझ्यासोबत आहे ना चेष्टा करू नका बरं.
हं.
मी तुमच्यासोबत तुम्ही माझ्यासोबत चेष्टा करताय मला कळलं होतं वाच.
अहो टेस्ट गिस्ट नाही करतो मी, टेस्ट करायला का तुम्ही नाश्ता आहे म्हणून तुमचं जरशी चव पाहायची. तुम्ही मला एक सांगा फक्त, तुम्हाला अंडी द्यायची की नाही?
पागलवाणी बोलू नका.
तुम्हाला अंडे द्यायचे की नाही ते सांगा बरं आम्हाला.
हो, मी अंडे ऐकत नाही. तुम्हाला काय इंग्लिशमध्ये सांगू का?
अहो मग तुम्ही पाहिल्या कशाला म्हणले हो मी अंडी विकतेन फालन करतेन, मग तेव्हाच सांगायचं कशाला एवढं मोठं भारूड लांबवलं तुम्ही घेणं देणं डोक्यात पाठवलं तुम्हाला.
तुम्ही माझी मजा घेताय, मी तुमची मजा घेतली का बरं?
मी माझे मी माझ्या घेऊन तुमची मी सरळ सरळ विचारलं तुम्ही.
हा, तुम्ही तुम्ही न तुमच्या काय डोळ्यामध्ये काय मोतीबिंदू झालाय व्हय? तुम्ही नंबर चेक करत नाही.
ऐका ऐका मी काय म्हणतो, मी काही माझ्या गिजक नाही केली, मला खरंच अंडे लागत होते म्हणून तुम्हाला विचारलं.
हो, तुम्ही तुमच्यासारखे आहे ना पागल लोकांना कामं नसतात, तिथं बसतात शेतामध्ये, ह्याला नंबर दाब त्याला नंबर दाब. मग आपले नंबर पुरे आहे ना इंस्टाग्रामवर आहे लोकांकडे. का तर आहे ना मी फॅशन डिझायनर आहे तर लोक मला फोन करतात कपड्यांसाठी, त्यातच तुम्ही उचलून केलाय आणि लागलाय माझी टिंगल घ्यायला.
कशाला मग मग तो तो नंबर कशाला टाकाव तिथं गोदड्याला? तुपला नंबर तुपल्या फोनमध्येच ठेवी ना, कशाला इकडे तिकडे नंबर चालले ती.
माझा नंबर सारा गावात ठेवीन मी. तुम्ही कोण आहे?
हा ठेव फोन. शानी कुठली चालली मला शिकवायला, रानात बसतान फलान करतान तुझे तुझे आई.
तुम्ही पण गावठी कुठले. तुमचं तुमचा फोटो पाठवा हो, तुम्ही कसे बघू दिसाय, तुमचं ते डोक्याचा अंदाज लावेल मी.
हा हा मापला फोटो मापला मापला फोटो बी पाठव तुला, पण तुला सांगतो मी, तू काय त्या चड्ड्याचं भूषण दाखवली, तू त्या जीनच्या चड्ड्या ज्या बांधते ना ते मा मी बनवतो.
<laughs>
मी शेतकरी जावा कापूस पिकवतो तवा तू तवा तू तवा तू ना तू ये
अरे सखाराम, अरे लेकरा, अरे सखाराम, तुझ्या डोक्यात तुझ्या डोक्याचा इलाज कर रे सखाराम जरासा.
तू त्या डोक्याची इलाज कर. तुझ्या त्या जीनच्या पॅन्टी ते म्हणती ना, त्या चड्ड्या माझ्या वावरातून बांधत्या. लय भूषणानं नको बोलू. कुठली आहे आणि काय ती.
काय तुझ्या वावरातनं बनत नाही असं नको मला शानपणा सांगू.
अंडे उगाच आपलं थोबाड ताणून राहिली काय तर मग पहिल्यांदा काय म्हणली ते अंडे देते आणि फलानं करते.
आमचं डोकं लढतं तेव्हाच आम्ही बनवतो.
विचारलं तर सरळ सांगायचं मी ही बोलते की ती बोलते. कशाला बसली एवढं भारूड करत इथं बॅलन्स चालू म्हटलं,
अरे तू कशाला रे फोन केला शानपणा करायला?
इथं बॅलन्स कटू राहिलं म्हटलं. तुला काय आहे? काम ना धंदा.
तुझं बॅलन्स गेला चुलीत. मी पण गावाकडनं सिटीत गेलेली, तुला चांगली गिंगा दाखवील.
हा मला माहिती आहे आता गावाकडून सगळ्या पोरी शिटीतच चालल्यात, त्याला तिकडंच काम आहे. इथं कुठं नवरी भेटू राहिले त्याला, त्या शिटीतच पळू राहिल्यात. इथं शेतकऱ्याचे पोरं डसते त्याला, म्हणून तू बी गेली पळत. तुला बी शेतकरी डसत इथं.
मी पण जाणार. मला नाही एवढा शेतकरी नवरा. तुझं काय म्हणणं आहे?
तुझं काय म्हणणं आहे म्हणजे तिथं बसती आपली दातीच कत नवरा जातो कामाला आणि बसती घरी दाता दात घासत लाजती का तू?
हा ए मी जातीत करत नाही बसत. मी लई मोठी फॅशन डिझायनर आहे. तुला आहे ना मी तुझी पोलीस कंप्लेंट करीन.
हा ठीक ठीक.
उगा मला काही पण बोलू नको, बावळट माणूस.
हा काय कर अरे तुला काय करायचं ते? मी सरळ सरळ विचारलं तुला अंडे देते का तू? पहिल्यांदा काय हाव म्हणली, मग पहिलेच नाही म्हणायचं होतं मी अंडे देत नाही फाला नाही का आले एवढं भारूड केलं हो? तू पण
जा ना, तुझी तुझी गर्लफ्रेंड असली तिला अंडी घालायला लाव. मला का म्हणतोय?
अरे ते गर्लफ्रेंड गुलफ्रेंड आमच्या शेतकऱ्याकडे काही नाही, डायरेक्ट बायको असती. उठ निघ तू कुठली तर. तू पण.
मायंदाळे चावट आहे तुम्ही शेतकरी.